सुमेश, थोडासा थांबवतो. Avinash Dharmadhikari आहेत, माजी सनदी अधिकारी, ते सध्या आपल्यासोबत फोनवरती जोडले गेलेले आहेत. सर, एक मोठा निर्णय युपीएससीने घेतलेला आहे, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
थोडासा आज सकाळपासून मी माझ्याच विविध कामांनिमित्त सारखा बाहेर आहे, त्यामुळे अशा प्रकारची प्रतिक्रिया देताना जी शंभर टक्के खातरजमा करायची असते ती व्यक्तिशः मी करू शकलेलो नाही.
बर, हां, बर,
पण जी तुम्हीच माहिती देताय आणि मी थोडा शोधायचा प्रयत्न केला तर युपीएससीने तिची निवड रद्द केली असा एक निर्णय दिसतोय.
हां, हो, बरोबर.
आणि व या सगळ्या प्रकारांना एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर तर आता आम्ही याच्या पुढे ती करू असं युपीएससी म्हणतंय. हा सगळा प्रकार सुरू झाल्यापासूनची जी लक्षणं होती ती आता तिच्या एका तर्कशुद्ध टोकाला पोचलेली दिसत आहेत.
बरोबर,
तेव्हा सर्व तपासांती युपीएससीने जर तिची निवड रद्द केली तर तो युपीएससीच्या कार्यपद्धतीला धरूनचा निर्णय झाला.
बर,
संबंधित जे असतील त्यांचे जे भारताचे नागरिक म्हणून अधिकार आहेत त्यानुसार त्यातल्या कोणालाही आव्हान द्यावंसं वाटलं त्यांनी जरूर द्यावं, पण या प्रकारामुळे युपीएससीची विश्वासार्हता सुद्धा वाढायला मदत होईल.
निश्चित. आणि भविष्यामध्ये सर तिला युपीएससीची कुठलीही परीक्षा देता येणार नाहीये.
हो, ती युपीएससीची पद्धत असतेच, ते असं काही आढळून आलं तर ब्लॅकलिस्ट करतात आणि याचा अर्थ की आता ही नाही, आता तू कुठल्याही दुसऱ्या सरकारी नोकरीसाठी अपात्र आहे.
बर सर, याआधी कधी असा प्रकार घडलेला होता?
या प्रकारचा व्यक्तिशः नाही मला आठवत आहे बुवा, पण पुन्हा अशी विधानं जबाबदारीपूर्वक केली पाहिजेत म्हणून मी म्हणेन की हे प्रकरण घेऊन अभ्यास केला पाहिजे, मीही करीन.
नाही, निवड निवडच रद्द केली असं असं काही याआधी घडलेलं आहे?
असं आहेत, आहेत हो, हे आहेत, निवड रद्द झाली विविध कारणांनी असे आहेत, ते मलाही माहिती आहेत.
बर बर, निश्चित. सर, या संदर्भामध्ये तुम्ही तुमचा अभ्यास केल्यानंतर सविस्तर प्रतिक्रिया तुमच्याकडून अपेक्षित आहे. धन्यवाद, आपण सविस्तर बोललात त्याबद्दल. तर एक मोठी बातमी आजची दिवसभरामधली, पूजा खेडकर प्रकरणामध्ये युपीएससीनं पूजा खेडकरला दोषी ठरवत तिची उमेदवारी आता रद्द केलेली आहे आणि भविष्यामध्ये तिला युपीएससीची कुठलीही परीक्षा देता येणार नाहीये. आणि बातमीसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झालेली आहे इथंच थांबण्याची. ब्रेक.